Welcome to my channel. आज पाहणार आहेत गृहप्रवेश स्पेशल उखाणे. चिवड्यात घालतात खोबऱ्याचे काप, रावांचे नाव घेऊन ओलांडते मी माप. मोगऱ्याच्या झाडाला फुले येतात दाट, रावांचे नाव घेते आता तरी सोडा माझी वाट. देवांमध्ये श्रेष्ठ देव ब्रह्मा विष्णू महेश, रावांचे नाव घेऊन करते मी गृहप्रवेश. उंबरठ्यावरील माप देते सुखी संसाराची चाहूल, रावांच्या जीवनात टाकते मी पाऊल.